नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी पोलीस विभाग अहोरात्र आपले कर्तव्य बजावत असतो. कायदा व सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी पार पाडताना पोलीस विभागाचे सर्व सुविधांयुक्त अत्याधुनिकीकरण होणं आवश्यक आहे. त्या अनुषंगानं पोलीस विभागाच्या बळकटीकरणासाठी नवीन वर्षाच्या अर्थसंकल्पात शहर व ग्रामीण पोलीस विभागाला मागणीनुसार भरीव निधी उपलब्ध करून दिला जाईल, असं आश्वासन उच्च व तंत्र शिक्षण तथा जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी इथं दिलं. पोलीस कवायत मैदान इथं आयोजित कार्यक्रमात पोलीस आयुक्तालयाला नवीन अठरा चारचाकी व दहा दुचाकी वाहनांचं हस्तांतरण आणि पोलीस आयुक्तालयातील प्रशिक्षण सभागृहाचं लोकार्पण पालकमंत्री पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. त्याप्रसंगी ते बोलत होते. खासदार डॉक्टर अनिल बोंडे, आमदार प्रवीण पोटे पाटील, माजी महापौर चेतन गावंडे, निवेदिता दिघडे, तुषार भारतीय यांच्यासह पोलीस आयुक्त नविनचंद्र रेड्डी, पोलीस अधीक्षक विशाल आनंद, पोलीस उपायुक्त सागर पाटील, गणेश शिंदे, कल्पना बारावरकर व सर्व पोलीस निरीक्षक आदी यावेळी उपस्थित होते. प्रारंभी पालकमंत्री व मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ फोडून व वाहनांच्या ताफ्याला हिरवा झेंडा दाखवून वाहनं विभागाला हस्तांतरित करण्यात आले. त्यानंतर पोलीस आयुक्तालयातील नूतनीकरण करण्यात आलेल्या प्रशिक्षण सभागृहाचे पालकमंत्र्यांच्या हस्ते फीत कापून लोकार्पण झाले. पाटील म्हणाले की Amravati Police खात्याला जिल्हा वार्षिक नियोजनाअंतर्गत अठरा चारचाकी व दहा दुचाकी वाहनं खरेदीसाठी दोन कोटी सव्वीस लाख रुपये निधी मंजूर करण्यात आला होता. तसंच दुचाकी वाहनांसाठी आठ लाख तीस हजार रुपये व सभागृहाच्या नूतनीकरणासाठी बारा लक्ष रुपये निधी मंजूर करण्यात आला होता. त्यानुसार मंजूर निधीतून उपरोक्तप्रमाणे विभागाच्या बळकटीकरणाची कामं पूर्ण झाली आहेत. यापुढेही पोलीस खात्याचं आधुनिकीकरण तसंच निवासस्थानांच्या दुरुस्ती, नवीन पोलीस स्टेशन निर्मिती, अधिकारी कर्मचाऱ्यांच्या मुलांचं शिक्षण, वेलफेअर फंड, सभागृहांची निर्मिती, अत्याधुनिक साहित्य खरेदी आदींसाठी सी एस आर फंड व जिल्हा वार्षिक योजनेतून निधी उपलब्ध करून दिला जाईल. मंत्री पाटील म्हणाले की पोलिसांच्या सन्मानाला कुणाद्वारेही ठेच पोहोचवली जाऊ नये, यासाठी पोलिसांच्या बदल्यांमध्ये हस्तक्षेप करण्यात येणार नाही. मादक पदार्थांची विक्री व व्यसन ही समाजाला लागलेली कीड आहे. ही कीड समाजातून पूर्णपणे नष्ट करण्यासाठी पोलिसांनी जाणीवपूर्वक प्रयत्न करावे. पोलिसांच्या कुटुंबियांना सर्व सोयींयुक्त निवासस्थानं उपलब्ध होण्यासाठी या निवासस्थानांची दुरुस्ती करण्यात यावी. समाजातील विघातक गुन्हेगारी वृत्तींना आळा घालण्यासाठी तसंच हुल्लडबाजी करणाऱ्यांना पायबंदी करण्यासाठी पोलिसांनी जाणीवपूर्वक प्रयत्न करावेत. दामिनी पथके अधिक सजगपणे कार्यान्वित करावीत. कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलीस विभागाला जे जे काही लागेल ते ते तुम्हाला पुरवण्यात येईल, असं आश्वासन पालकमंत्र्यांनी यावेळी दिलं. शहर पोलीस विभागाच्या अत्याधुनिकीकरणासाठी जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत मंजूर सुमारे दोन कोटी पन्नास लक्ष रुपये निधीतून नवीन अठरा चारचाकी, दहा दुचाकी वाहनांची खरेदी तसंच अधिकारी कर्मचारी प्रशिक्षण सभागृहाचं नूतनीकरण करण्यात आलं. याद्वारे पोलीस विभागाला गस्ती व गुन्हे शोध प्रक्रिया गतीनं पूर्ण करण्यासाठी सहाय्यता होणार आहे. पोलीस कर्मचाऱ्यांच्या निवासस्थानांची दुरुस्ती, Sainagar, Badnera, M I D C, Nandgaon Peth, M I D C या ठिकाणी नवीन पोलीस ठाणे तसंच सीसीटीव्ही कॅमेरा प्रकल्प आदींसाठी निधी मंजूर करण्यात यावा, अशी मागणी पोलीस आयुक्त रेड्डी यांनी पालकमंत्र्यांना केली.